नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. बापरे, बीडमध्ये आठशे ऊसतोड महिलांच्या गर्भपिशव्या काढल्या. ऊसतोड कामगारांवरून प्रत्येक निवडणुकीत राजकारण होत असतं. त्यांच्या समस्या आणि प्रश्नांवरून मोठमोठे वाद देखील केले जातात. मात्र आता बीडमधल्या आठशे त्रेचाळीस ऊसतोड महिलांची गर्भपिशवी काढण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ऊसतोड मजूर आणि ऊसतोड मजुरांच्या राजकारणासाठी ओळखल्या जाणाऱ्या बीडमध्ये पुन्हा एकदा आठशे त्रेचाळीस महिलांची गर्भपिशवी काढली असल्याची घटना घडली आहे. विशेष म्हणजे वारंवार अशा घटना घडूनही स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधी या गोष्टीला आळा घालण्यात सपशेल अपयशी ठरलेले आहेत. आता ही घटना समोर आल्यानंतर समिती नेमून चौकशी अहवाल मागू अशी उत्तरं प्रशासनाकडून देण्यात येत आहेत. यावर यशोमती ठाकूर यांनी प्रश्न उपस्थित करत या ठिकाणी असं काय होतं की इतक्या मोठ्या संख्येनं महिलांचे गर्भाशय काढून टाकले जातात असा प्रश्न उपस्थित केलाय. आठशे महिलांच्या गर्भपिशव्या काढल्या जातात आणि महिला आयोग काय झोपलाय का, असा संतप्त सवाल ठाकूर यांनी उपस्थित केलाय.
का बरं असं, म्हणजे असं काय होतं तिथं की इतक्या महिलांचे गर्भाशय काढून टाकलेले आहेत. हे अतिशय शॉकिंग आणि एक चटका देणारी ही बातमी आहे की आठशे महिलांच्या गर्भपिशव्या काढल्या आणि महिला आयोग काय झोपलायत का?
संदर्भातले संबंधित जे जिल्हाधिकारी आहेत, तिथले जे जिमबाचे आणि इतर विभागांचे जे अधिकारी आहेत त्यांना आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की त्या संदर्भातली जी काही म्हणजे काय कारणास्तव त्यांनी केलेलं होतं किंवा काय त्याच्यावर आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये उपाययोजना करता येईल या संदर्भामध्ये सुद्धा योग्य ती पावलं ही त्या ठिकाणी आम्ही उचलणार आहोत.